नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, विषय तर आपल्याला सुरुवात करायचीच आहे. तत्पूर्वी आपण आपल्या आपण जी काही संस्था स्थापन केली, सुरक्षा रक्षक सामाजिक उत्कर्ष सेवा संस्था, हा संस्थेचा क्यू आर कोड आहे. आपण या संस्थेला मदत करू शकता. फुल नाही फुलाची पाकळी म्हणून आपण आपल्या संस्थेला मदत करायची आहे. आपण ह्या क्यू आर कोडच्या माध्यमातून, यू पी आयच्या माध्यमातून, म्हणजेच आपण जर गुगल पे, फोनपे, पेटीएम किंवा अन्य जे काही आपण पैसे ट्रान्सफर करतो त्या माध्यमातून आपण या क्यू आर कोड स्कॅन करून आपण आपल्या संस्थेला मदत करू शकता. आपण जी काही मदत कराल, दहा रुपयाची असो की वीस रुपयाची असो किंवा पंचवीस रुपयाची असो, आम्हाला त्याची एक रिसीट म्हणजे जी पावती असते ती बनवावीच लागते. आता आपण ज्या ठिकाणी असाल त्या ठिकाणी मी तर तुम्हाला ती पावती आत्ता लगेच पाठवू शकत नाही, परंतु ज्यावेळेस तुम्ही मला भेटाल त्यावेळेस ती नक्की पावती बुक, पावती प आपल्या नावाची ती असेल, ती कितीही रुपयाची असेल, दहा रुपयेपासून जे आपण जे काही त्यामध्ये आपल्या संस्थेला इच्छुक असं दान देणार आहात त्याच्यामध्ये ते घे घेतलं जाईल आणि त्याच्या तेच पावती तुम्हाला मिळेल मिळेल. मित्रांनो, आपल्या संस्थेसाठी आपण बऱ्याचशा सुरक्षा रक्षकांना अजूनसुद्धा ते समजलेलं नाही आहे की आपली संस्था कार्य काय करणार. आपले व्हिडिओज या आपण पूर्वीच आपल्या चॅनलवरती आहेत, ते पहा. त्याचं जे आपण नऊ तारखेलाच ओपनिंग समारंभ जो आहे तो उद्घाटन सोहळा आपला झालेला आहे आणि सध्या सुरुवात आहे आणि आपण बाहेरसुद्धा अनुदान आपल्याला घेण्यासाठी आपण जात आहोत आणि पाहतोयसुद्धा, परंतु आपणसुद्धा त्यामध्ये सहभाग घ्यायचा आहे. फुल नाही फुलाची पाकळी म्हणून आपण त्याच्यामध्ये प्रत्येकाने सहभाग घ्यायचा आहे. चला तर मित्रांनो, आपण जाऊया आपल्या विषयाकडे. विषय आहे मित्रांनो, सुरक्षा रक्षक मंडळाच्या आस्थाना आस्थापनावरती महामंडळाची रेघी. आता महामंडळाची धास्ती जी आहे ती आपल्या सुरक्षा रक्षक मंडळातले सुरक्षा रक्षकांनी जास्त करून घेतलेले आणि बऱ्याच वेळेस आपण याचा सामनासुद्धा केलेला आहे. म्हणजे दोन हजार दहामध्ये सुरक्षा रक्षक जे दल आहे ते बनलं, महामंडळ जे आहे ते बनलं आणि त्याच्यानंतर ते सर्व काही कार्य गृहमंत्रालयाच्या अंडरमध्ये त्याचं अधिकारी वगैरे सगळं कामकाज सुरू झालं. त्यामध्येच आपल्या मंडळाचा आणि त्याचा टकराव सुरुवात झाली. त्यावेळेस त्यावेळचे गृहमंत्री आर आर बाबा पाटील साहेबांनी खरंच म्हणावं लागेल की त्यावेळेस पुढाकार घेऊन सुरक्षारक्षक मंडळातले सुरक्षारक्षक आहेत ते बेरोजगार होणार नाहीत, त्या आस्थापनावर ते कोणतेही कार्य म्हणजे दबाव आणून तिथले सुरक्षारक्षकांना काढून तिथे महामंडळाचे सुरक्षारक्षक येणार असं कोणतीही घटना घडणार नाही किंवा आम्ही करणार नाही आहे असं आश्वासन आर आर आबा पाटील साहेबांनी त्यावेळेस दिली होती. आता ते खूप दहा बारा वर्षापूर्वीची घटना आणि त्याच्यानंतर आत्ता येणारी आत्ता परिस्थिती सर्व बदललेत, अधिकारी वर्ग सर्व काय बदललेलं आहे, शासन सर्व काय बदललेलं आहे, सरकार सर्व काय बदलले आणि आता आपल्या पद्धतीनं प्रत्येकाच्या पद्धतीनं आपापलं कामकाज सुरू आहे. आणि त्याच कामकाजामध्ये आमच्या सुरक्षा रक्षक मंडळाच्या आस्थापनामध्ये महामंडळाचे काही अधिकारी रेगी करत आहेत, म्हणजेच ते काही माहिती घेत आहेत. खास करून शासकीय आस्थापनावर ते ते सध्या जात आहेत. त्या ठिकाणी आपले सुरक्षारक्षक मंडळाचे सुरक्षारक्षक काय काम करतायत, कसे करतायत, प्रत्येक युनिट टू युनिट म्हणजे पॉईंट टू पॉईंट ते फिरत आहेत, तिथे काय काय कामकाज आहे त्या त्या सुरक्षारक्षकाचं. आणि मग आपले ते त्या ठिकाणी ते अधिकारी ते येऊन गेल्यानंतर आपले सुरक्षारक्षक भयभीत होतात आणि असं समजून जातात की आता आमची नोकरी गेली आणि आता इथे महामंडळ येणार. मित्रांनो, आपण काळजी करायचं काम नाही आहे. अध्यक्षांच्या परीनं अध्यक्ष आपापल्या परीने त्यांचं ते काम काय आहे ते करतायत. संघटना प्रतिनिधी यामध्ये प्रामुख्याने सर्वात मोठा घटक आपला जो आहे तो संघटना प्रतिनिधी, आणि ते इतकं भांडताय शासनाशी शासनाशी गृह मंत्रालयाच्या अधिकाऱ्यांशी की आमच्या मंडळातले सुरक्षारक्षक हे बेरोजगार झाले नाही पाहिजेत. एकच मुद्दा आहे, ते तुम्ही काय करायचं आहे ते तुमचं तुम्ही करा. महामंडळाचे सुरक्षारक्षक तिथे आले तर आम्हाला काय त्याच्या त्या आस्थापनेनं मागितलं तर आम्हाला त्याच्यामध्ये काही अडथळा नाही, परंतु आमच्या सुरक्षारक्षक मंडळाचे सुरक्षारक्षक बेरोजगार झाले नाही पाहिजेत. ही मागणी प्रामुख्याने प्रत्येक संघटना प्रतिनिधींनी, खास करून संघर्ष समितीने सुद्धा हा हा गोष्ट मंत्री महोदयांच्या पुढे आणि सभापती महोदयांच्याकडे सुद्धा ज्यावेळेस बैठका झाल्या त्या बैठकीमध्ये सुद्धा या प्रामुख्याने मुद्दा जो आहे तो घेतला की सुरक्षारक्षक मंडळातला सुरक्षारक्षक आहे तो बेरोजगार होता कामा नये. आता आपण तो जो आहे तो त्यांचं त्यांच्या पद्धतीने काम चालू आहे, परंतु आमचं जे आहे ते कर्तव्य काय आहे, आम्ही घाबरून का जातोय?
आम्ही सुरक्षा रक्षक कशामध्ये कमी आहोत का? आम्ही आता प्रशिक्षण घेतोय. प्रशिक्षण घेऊन आपले सुरक्षारक्षक ज्यावेळेस बाहेर पडतायत त्यावेळी त्यांचा सर्व काही बोलण्याचा, त्यांचं काम करण्याचा सगळी पद्धत बदलून जाते प्रशिक्षण घेतल्यानंतर. आणि त्या ठिकाणी आस्थापनामध्ये गेल्यानंतर त्याचं सर्व काही गोष्टी, त्याचं काम करण्याची पद्धतच बदलून जाते. आपण काय आहे, प्रत्येक सुरक्षा रक्षकाला माहिती आहे की आपलं काम काय आहे. ते इमानीतबारे जर आपण केलं ना तर आपल्याला कोणीच काढू शकत नाही मित्रांनो. आपलं जे काही काम दिलं आहे, आपल्या ज्या काही आस्थापनानं आपल्याला ज्या ठिकाणी अलोकेटेड केलं आहे, त्या ठिकाणी ज्या पॉईंटला दिले त्या पॉईंटला जर आपण चांगलं जर काम केलं तर कोण तिथे आपल्याला काढू शकतं आणि कोण काय करू शकतं. बरेच आपले सुरक्षा रक्षक नेहमी नेहमी तोच प्रश्न असतो, तोच प्रश्न असतो आणि तोच प्रश्न असतो. सुटत तर काही नाहीच आहे, बरोबर का? कोणता? अहो आपला युनिफॉर्मचा. फक्त असं बोलून बोलून युनिफॉर्म बदलणार होणार आहे का? त्यासाठी काय करावं लागेल? काही नाही करायचं, काय करायचं हे सुरक्षा रक्षक विचारच करत नाहीत. आम्ही विचार कधी करणार आणि मग ते विचार कृतीमध्ये कधी घेऊन येणार? फक्त तुम्ही करा, ह्यांनी केलं पाहिजे, त्यांनी केलं पाहिजे. आम्ही कधी काय करणार? आम्ही कधी काय करणार? आम्हाला काहीतरी करायचं आहे आणि एकजुटीने येऊन करायचं आहे. असं नाही वेगळं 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 सगळे हे हा येणार चार गोष्टी, ते येणार चार पाच लोकं घेऊन, असं नाही होत ना. एकत्रित येऊन लढलं पाहिजे तर तो फॅक्ट आणि तो जो प्रश्न आहे तो सुटेल मित्रांनो. आता आपला जो हा मुद्दा आहे, आपले सुरक्षा रक्षक म्हणतात की हा आपला युनिफॉर्म बदल झाला पाहिजे, होईल कालांतराने ते सर्व काही बदल हा होत असतो, त्यामुळे तो बदल होईल. परंतु तुमच्यामधला जो सुरक्षा रक्षक आहे ना, तो सुरक्षा रक्षक कुठं आहे? हरवलेला आहे. मागेच आपण व्हिडिओ बनवला त्याच्यामध्ये हरवला आहे का? कुठे हरवला आपला सुरक्षा रक्षक? तो तळमळीनं सुरक्षा रक्षक दिसत नाही मित्रांनो. आणि आपल्याला ज्या ठिकाणी काम करतोय ना आपण, त्या ठिकाणी काम प्रामाणिकपणे करत नाही आहोत असंच दिसून येते. बोटावरती मोजणे इतके आपले सुरक्षा रक्षक आहेत की ते इमानीद्वारे काम करतात, परंतु बाकी आपले सुरक्षा रक्षक हे काम करण्याच्या बहाणे दुसरंच काहीतरी करत असतात असं निदर्शनास येतं. आणि सुरक्षा रक्षका एका सुरक्षा रक्षकाच्या चुकी चुकीमुळे अख्ख्या आपल्या सुरक्षा रक्षक मंडळाचं नाव खराब होतं. मग असं नाव खराब होण्यासारखं आपण वागतोच कशाला? आपण ती कृतीच कशाला करतो? वागतो म्हणण्यापेक्षा ती कृतीच कशाला करतो? आपण चांगलं काय तर केलं पाहिजे, चांगलं आपण समाजापुढे ठेवलं पाहिजे, शासनाच्या पुढे ठेवलं पाहिजे. म्हणून तर आपला हा यूट्यूब चॅनल Pravin Vitekar नेहमी प्रयत्न करतो मित्रांनो की आपले जे काही सुरक्षा रक्षक चांगले काम करतात हे आपण पुढे घेऊन येऊया, पुढे आपण सांगूया की शासनाला पहा आमचे सुरक्षा रक्षक हे कशात कमी नाही आहेत, आम्हीसुद्धा सर्वांना टफ फाईट देऊ शकतो. आणि आहेत आत्ता जे शिकलेले सुरक्षा रक्षक आहेत की उत्कृष्ट काम करतायत, चांगल्या पद्धतीने काम करतायत. जर त्यांना काय प्रशिक्षण घ्यायचं असेल, त्यांना काही माहिती नसेल तर आमच्याशी संपर्क साधा. सुरक्षा रक्षक मंडळातला आपले जे ॲडमिनिस्ट्रेशन स्टाफ आहे त्यांच्याशी संपर्क साधा. तुम्हाला इथून अशी माहिती मिळेल, ती माहिती घ्या, जाणून घ्या आणि आपण ज्या ठिकाणी काम करतो तिथे आपली उपलब्धता आहे हे जाणवू दे. आपण ज्या ठिकाणी एखादं ग्राउंड का असेल ना, आपल्याला ग्राउंडवरती जर आपल्याला थांबायला सांगितलं तर त्या ग्राउंडमध्ये माझी उपलब्धता काय आहे हे आपण तिथं दाखवून दिली पाहिजे. तीच खरी आपली ताकद आहे मित्रांनो. जो आपल्याला काम दिलेलं आहे ना, ते जर काम आपण एक चांगल्या प्रकारे जर केलं ना तर आपल्याला कोणी हटवू शकत नाही. असे किती महामंडळ येतील आणि जातील, आपण डगमगायचं नाही. आपला जो कायदा एकोणीसशे एक्क्याऐंशी साली जो बनलेला आहे तो इतका स्ट्रॉंग आणि छान आहे, त्याला कोणी हात घालणं इम्पॉसिबल आहे. आत्ताच आपण पाठीमागं पाहिलं असेल तुम्ही, कोल्हापूरमधली जी घटना आहे महालक्ष्मी मंदिरामधली, तो जो कोर्टाने निकाल दिला आहे त्याच्यामधले आपले सुरक्षा रक्षक अजून आहेत ना, तिथे काम करतायत ना, उत्कृष्टपणे काम करतायत अजूनही तिथे. इतकं सर्व म्हणजे जिल्हा कलेक्टर जे तिथल्या ट्रस्टचे अध्यक्ष असतात, जो कलेक्टर असतात तिथले, आणि त्यांनी ह्या सर्व काही गोष्टी सुरक्षा रक्षक मंडळाच्या सुरक्षा रक्षक नको आणि महामंडळाचे सुरक्षा रक्षक पाहिजे, हा सर्व काही गोष्टी म्हणजे एक I S officer त्या लेवलचा व्यक्ती आणि त्यांचे विचारसरणी आणि त्यांची जी ताकद आहे, या सर्व काही गोष्टी मित्रांनो थांबल्या ना, थांबल्या की नाही थांबल्या? कशामुळे? आपला जो कायदा आहे त्या कायद्यामुळे. आणि वेळीच तिथले सुरक्षा रक्षक आणि वेळीच त्या संघटनेने आपले अजिंक्य भोसले साहेब त्यावेळेस त्यांनी ते जो निर्णय घेतला आणि ताबडतोब आपल्या कोर्टामध्ये जाऊन त्याला स्टे ऑर्डर पहिले आणली आणि त्याच्यावरती निर्णय प्रक्रियासुद्धा अजून त्याचा पूर्ण पूर्णतः माहिती अजून माझ्यापर्यंत आली नाही. ती माहिती मी नक्कीच अजिंक्य भोसले साहेब ज्यावेळेस भेटतील त्यावेळेस आपण त्यांना विचारू आणि ती सर्व काही इथून माहिती आपल्यासमोर ठेवूच की त्याच्यामधले काय मुद्दे आहेत, ते काय नाही आहेत. परंतु आपले सुरक्षा रक्षक आहेत ना, असे कित्येक ठिकाणी आपले सुरक्षा रक्षकांना काढण्याचा प्रयत्न केला, परंतु नाही मित्रांनो, असं होत नाही आहे. त्यामुळं बिलकुल घाबरू नका तुम्ही, घाबरायचं अजिबात नाही आहे. आपण ज्या ठिकाणी त्या ठिकाणी काम करतात त्यांना येऊ दे, त्यांना माहिती आपली काय असेल ती माहिती आस्थापनेची घेणार आहे ते घेऊ दे, त्याबद्दल काय तिळमात्र शंका नाही. घेऊ दे त्यांना काय घ्यायचं, त्यांना काय करायचं ते करू दे, परंतु आपण आपलं जे काम आहे, आपली जी उपलब्धता आहे ते दाखवून द्यायचं आहे. आत्ताच मुंबई महानगरपालिकेमध्ये असू देत, ठाणे महानगरपालिकेमध्ये असू देत, मुंबई महानगरपालिकेमध्ये असू देत, संपूर्ण ठिकाणी त्यांनी रेगी करून सर्वत्र माहिती घेऊन ते जमा करून घेत आहेत, संचालित करत आहेत आणि आमचे सुरक्षारक्षक बिचारे घाबरत आहेत की असं होणार तसं होणार. असं काही होणार नाही आहे मित्रांनो आणि तसं काही काळजी करू नका. आणि जर तुम्हाला तसं काही वाटत असेल तर तुम्ही तत्काल आपल्या संघटना प्रतिनिधी आहेत त्यांच्याशी संपर्क साधा, कारण आपल्याला या सर्व काय संकटातून वाचवण्यासाठी संकट संकटातून वाचवण्यासाठी आपले संघटना प्रतिनिधी आहेत. त्या संघटना प्रतिनिधींच्याकडे आपण जा, ज्या काही संघटनेचं तुम्ही सभासद असाल त्या संघटनेकडे जाऊन ताबडतोब त्यांना याची माहिती द्या की साहेब अशी अशी घटना घडते आणि हे आणि पुरावे सहित, म्हणजे काहीतरी तुमच्याकडे ठोस अशा गोष्टी हव्या आहेत मित्रांनो. ऐकीव काही गोष्टी असल्या तर त्या तुम्ही कधी समोर अशा घेऊन आला तर ते हसू होतं आणि तसं काही न करता ज्या काही घटना घडतात त्या घटना वेळोवेळी त्यांना सांगणं जरुरी आहे आणि त्याच्यावरती परत मग काय विचारविनिमय करून आपल्याला पुढील काय पाऊल उचलता येतात का त्या संघटनेनं नक्कीच त्या सुरक्षा रक्षकाच्या पाठी राहून तिथले जे काय आपले आस्थापन आहे सुरक्षा रक्षक मंडळाचे ते राहिली पाहिजे, तिथले सुरक्षा रक्षक तिथे राहिले पाहिजेत आणि काम केलं पाहिजेत. कित्येक वर्ष आपले सुरक्षा रक्षक काम करतायत, कित्येक वर्ष त्या ठिकाणी आस्थापनेमध्ये काम करतायत आणि त्या आस्थापनामध्ये सर्व काही त्यांना माहिती आहे आणि अचानक अशी काही घटना घडते की महामंडळाचे सुरक्षा रक्षक येणार आणि आम्ही जाणार, मग तिथले सुरक्षा रक्षक घाबरून जातात, कारण ते कधीच मंडळामध्ये आलेले नसतात, कधीच संघटना प्रतिनिधींकडे आलेले नसतात, त्यांना काहीच माहिती नसतं आणि अचानक असा प्रसंग आल्यानंतर त्यांना काय करायचं हे समजत नाही आहे. मलाही बऱ्याच सुरक्षा रक्षकांचे कुठून कुठून असे फोन वगैरे येतात, त्यावेळेस मी त्यांना धीर देण्याचा प्रयत्न करतो, त्यांच्याकडून जाणून घेतो की काय माहिती असते, नक्की काय घडलेलं असतं आणि त्याच्यामध्ये काय झालेलं आहे. आपल्याकडे ना मित्रांनो अशा आपल्याला जी माहिती नसते ना त्यामुळे आपण घाबरून जातो. मित्रांनो आपल्या सुरक्षा रक्षकांना माहिती नसल्यामुळे आपले सुरक्षा रक्षक घाबरतात. आपण ज्या ठिकाणी म्हणजे महामंडळ काय आहे, आपले सुरक्षा रक्षक मंडळ काय आहे याची जर जाणीव आपल्याला जर नक्कीच असेल ना मित्रांनो तर आपण त्याचा अभ्यास करा, आपला कायदा काय आहे हे जाणून घ्या, आपण काम कधी कशा पद्धतीने करतोय ते जाणून घ्या, आपलं सुरक्षा रक्षक मंडळाची कार्यप्रणाली कशी आहे ते समजून घ्या. या सर्व काही गोष्टी जर तुम्ही समजून घेतल्यात ना मित्रांनो तर तुम्हाला काहीच घाबरायचं काम नाही आहे. आणि सुरक्षा रक्षक मंडळाचे अध्यक्षसुद्धा आपल्याला नेहमी वारंवार सांगत असतात की तुम्ही काळजी करण्याचं काम नाही आहे, आपण ज्या ठिकाणी काम करता त्या ठिकाणी इमान इतबारे काम करा. जर काय तशा घटना जर घडत असतील तर नक्कीच तुम्ही मंडळाशी संपर्क साधा, संघटना प्रतिनिधी संपर्क साधा, नसेल तर माझ्याशी सुद्धा संपर्क साधा. आपल्या परीनं काही प्रयत्न करता येते का ते सुद्धा आपण पाहू. त्यामुळे महामंडळाचे अधिकारी आले आणि आमच्याकडे रेगी करून गेले आणि आम्ही घाबरून न गेलो आणि असं काय झालं असं काही नक्कीच नाही. आपले सुरक्षा रक्षक हुशार आहेत, भरपूरसे सुरक्षा रक्षक ते मलाच माहिती देत असतात आणि भरपूरसे काही माहिती सांगतसुद्धा असतात. त्यामुळे माझ्याकडे माहिती कमी असते, त्यांच्याकडे माहिती जास्त असते, मीच त्यांच्याकडून माहिती जाणून घेतो. परंतु योग्य त्या मार्गाने जर गेलं तर नक्कीच आणि नक्कीच आपल्याला यश येतं. त्यामुळे काही घाबरायचं काम नाही आहे.
आपणही आपल्या पद्धतीनं काम करा, त्यांना जर त्यांच्या पद्धतीने काम करायचं असेल तर करू दे मित्रांनो, आपण त्याच्यामध्ये हस्तक्षेप करू शकत नाही आहे. ते सुद्धा शासनाचा एक भाग म्हणून ते त्यांच्या पद्धतीने काम करत आहेत अधिकारी, त्यामध्ये आपण काही करू शकत नाही आहे. परंतु आपण आपलं काम जे आहे ते चांगलं करू शकतो ना. नक्कीच मित्रांनो, तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता आपली काळजी घ्या, उन्हाळ्याचे दिवस आहेत, काळजी ही सर्वांनी घेतलीच पाहिजे. आणि हो, आपला चॅनल सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचवा. विषय छोटे मोठे का असणार मित्रांनो, परंतु आपल्या सुरक्षा रक्षकांना समजणं, तिथंपर्यंत माहिती पोहोचणं, संपूर्णतः माहिती आपण पोहोचवतोय आपल्या सुरक्षा रक्षकाला. आणि ह्या अशाच काही घटना घडत असतात, त्यामुळे काही घाबरायचं काम नाही. भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.